मराठा आरक्षण मागणीसाठी येहळेगाव सोळंके येथे भक्तिभावात रास्ता रोको आंदोलन. मराठा आरक्षण मागणीसाठी येहळेगाव सोळंके येथे रास्ता रोको. नमस्कार, VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करण्याबाबत श्री मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मुंबई येथे आमरण उपोषण सुरू आहे. परंतु अद्यापही सरकारने कोणताही निर्णय घेतलेला नाही. जरांगे पाटील यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत आहे. त्यामुळे मराठा समाजामध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. या आंदोलनाकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते 2 या कालावधीमध्ये येहळेगाव सोळंके येथे हिंगोली औंढा रोडवर सकल मराठा समाज येहळेगाव सोळंके सर्कलच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. या रास्ता रोकोमुळे प्रवाशांना जो त्रास होईल त्यास जिम्मेदार सरकार असेल. मराठा आरक्षण आंदोलनाची गांभीर्याने नोंद घेऊन आरक्षणाची मागणी पूर्ण करावी, अन्यथा यापुढे गावागावात जाणारी पांदण रस्ते सुद्धा बंद करण्यात येतील, असे निवेदन देऊन येहळेगाव सोळंके सर्कलमधील सकल मराठा समाजाच्या वतीने भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले, अशी माहिती आमची प्रतिनिधी मोहन दिपके यांनी दिली. कॅमेरामॅनसह भाषांतर संपादक गणेश आहिरे. पाहत रहा VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA न्यूज.